नमस्कार, कशा आहात? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर मंडळी, सर्वात अगोदर सर्वांना गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. आणि आज सकाळी सकाळी आम्ही निघालेलो आहोत. दिवाळीनंतरची जी सुट्टी आहे, सुट्टीमध्ये आम्ही फिरायला, तर ते कुठे जाणार आहे ते मी व्हिडिओ, तर फिरायला कुठे चाललेलो आहोत ते व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर तर करणारच आहे. आणि चला आपण जायचं आज फिरायला. सकाळी सकाळी लवकर उठलेलं आहोत आणि सकाळी आज लवकर उठून आवरलेलं आहे. आणि आपल्यासोबत फिरायला कोण कोण येणार आहे ते सुद्धा व्हिडिओमार्फत शेअर करणार आहे. तर आपल्याकडे तर आत्ता सध्या पाऊस आहे, तुमच्याकडे आहे का नक्कीच कमेंट करून सांगा. आम्ही चाललेलो तर आहोत, परंतु तिकडे पाऊस असेल नसेल हे काही माहिती नाही, पण आम्ही निघालेलो आहोत. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि चला तुम्ही सुद्धा आमच्यासोबत फिरायला. तर मंडळी, आपण आता चाललेलो आहोत तर कोकणात आणि इथं आता मस्त ताम्हिणी घाटामध्ये इतकं सुंदर असं वातावरण झालेलं आहे. अगदी महाबळेश्वरला आपण जसं वातावरण पाहतो, लोणावळ्याला, महाबळेश्वरला, अगदी त्या प्रकारचं हे वातावरण इथं मला दिसून आलेलं आहे. बरेच पर्यटक चाललेले आहे आणि पाहू शकता या ठिकाणी सुंदर असं ढग, दोन्ही डोंगरांची जी दरी आहे त्या दरीच्या मधोमध असं उतरलेलं आपल्याला पाहायला दिसते. खालून अगदी वाफा येतात ते या प्रकारामध्ये हे काहीसं असं दिसत होतं आणि सुंदर असं वातावरण. सगळ्यात महत्त्वाचं तर मी तुम्हाला सांगेन की असं पाहण्यापेक्षा ना रील पाहण्याची काय मजा वेगळीच असते आणि अगदी स्वर्गात आलेलं फील होत आहे या ठिकाणी आणि सुंदर असं वातावरण. आता चला आम्ही पुढच्या दिशेने निघालेलो आहोत. तर मंडळी, आता फायनली आपण पोचलेलो आहोत कोकणामध्ये आणि आपण इथं स्टे केलेला आहे. आणि आता आपण थोड्याच वेळात निघणार आहे बीचवरती. बीचवरती आता आम्ही ॲक्च्युली आम्ही सकाळी निघालो होतो घरातून, आलो, आल्यानंतर ना नाश्ता केला. नाश्ता करून आता म्हटलं चला स थोडासा आराम करून संध्याकाळच्या वेळेला आम्ही बीचवर निघालेलो आहोत. मस्त असा एन्जॉय आणि सुट्टी दिवाळीची झालेली आहे. मुलांचा प्र प्लॅनिंग चालला होता की चला कुठंतरी जाऊन यायचं म्हणून, तर कुठेही लांब न जाता, दूर न जाता आम्ही म्हटलं चला कोकण is best. कारण की ना कुठेही फिरायला गेला तरी पण कोकणात जर जे फिलिंग आहे फिरण्याचं ते कुठंच मिळत नाही. सुंदर असं वातावरण, समुद्र किनारा आणि संध्याकाळची वेळ, याच्यापेक्षा सुख काय असू शकतं ना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आम्ही घरातून ज्यावेळेस निघालो होतो त्यावेळेस आदल्या दिवशी आमच्याकडे खूप असा पाऊस झाला होता, तर तो पाऊस तुमच्याकडे झाला का ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. आणि इथं आल्यानंतरनं पाहिलं, जसं आम्ही रोडला आलो त्यावेळेस पाहिलं तर आम्हाला कुठेही पाऊस लागलेला नाही आणि ऊनसुद्धा नव्हतं. अगदी बाहेर फिरावं असं वाटणारं असं सुंदर असं वातावरण या ठिकाणी होतं. अगदी आम्ही घरातून निघाल्यापासून आम्ही पहाटेच निघालेलो होतो, त्यामुळं उजेडेपर्यंत समजत नव्हतं की पाऊस येईल का नाही येईल, पण कुठेच आम्हाला पाऊस लागलेला नाही. अगदी वातावरण सुंदर प्रकारचं होतं, ऊनसुद्धा नव्हतं, मस्त वारं सुटलेलं होता. जे आम्ही घाटातून वगैरे आलो त्यामध्ये सुद्धा सुंदर असं धुकं आम्ही पाहिलेलं आहे, अगदी स्वर्गाहून सुंदर असं. तर चला आता आम्ही आलेलो आहे बीचवरती आणि बीचवरती आता मस्त बॅडमिंटन घेऊन आलेलं आहे आम्ही आता आणि एन्जॉय करायचं आहे. आणि आज आम्ही बीचवरती काय एन्जॉय करणार आहे ना तेच ह्या व्हिडिओमार्फत आम्ही शेअर करणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बॅडमिंटन घेऊन आलो. यावेळेस आम्हाला बॅट बॉल आम्ही ॲक्च्युली विसरलं, बॉल आणला परंतु गडबडीत आल्यामुळे आमच्याकडनं बॅट आज विसरून गेलेली आहे. त्यामुळे चला म्हणलं जे आहे त्यामध्ये आम्ही एन्जॉय करायचं ठरवलं. या ठिकाणी दाजी आणि जानू बॅडमिंटन खेळत आहे. आणि दुसरी गोष्ट, आत्ता आम्ही बीचवरती भिजणार नाही, कारण की ना आज आम्हाला लॅम्प सोडायच्यात आणि सुंदर असे फटाकेसुद्धा आम्ही बीचवरती वाजवणार आहोत. आणि उद्या सकाळी आपला व्हिडिओ येणार आहे, जो काही आम्ही बीचवरती एन्जॉय केलेला आहे तो त्या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर आज आम्ही काही असे खेळ गेम खेळणार आहे आणि लॅम्पसुद्धा यामध्ये असणार आहे. तर मंडळी आम्ही बीचवर न भिजता छान असा एन्जॉय केलेला आहे. आता म्हटलं चला दिवस मावळत होता आणि सनसेटही व्हायला लागलेला होता. तर या ठिकाणी पाहू शकताय की आम्ही लॅम्प आणलेले आहे. तर ते लॅम्प आता ओपन करून वेगवेगळ्या प्रकारचे लॅम्प आणून त्यामध्ये आम्ही आता आम्ही वरती सोडणार आहोत. तर चला आपण बघूया, कारण की ह्याला वेळ खूप जातो. ज्यावेळेस आम्ही फर्स्ट टाईम घेतलेलं होतं ना त्यावेळेस अगदी खूप आम्ही मेहनत घेतल्या ते पटकन असं वरती जात नव्हतं. पण आता आम्हाला माहिती झालेलं आहे हे कसं सोडायचं आहे आणि मुलां मुलांची फार एक्साइटमेंट असते की हे कसं वरती जातं, त्यामध्ये एअर पकडल्यानंतर ना ते वरती जातं. तर चला आपण बघूया. आणि खूप हवाई सुटलेली आहे, त्यामुळं थोडंसं त्रासदायक होणार आहे, परंतु जो वरती उडाल्यानंतर जो काही आनंद असतो आणि सर्वजण पाहतात, आनंद घेतात, याच्यापेक्षा सुंदर असं काय असणार आहे ना. तर चला बघूया आपण.
जातंय का वरती. हे बघा इकडं एक गेलेला आहे आमच्यासोबतच, जे आमचे फ्रेंड होते त्यांचा हा लॅम्प आहे, त्यांचासुद्धा सुंदर असा अगोदर वरती गेलेला आहे आणि त्याच्या पाठोपाठ आपण सुद्धा लॅम्प सोडणार आहोतच. हे बघा आता इथं दाजी आहे, जानू आणि दादे आहे. तर ह्या तिघांचा प्रयत्न चाललेला आहे वरती लॅम्प पेटवण्याचा आणि हवा येत होती त्यामुळे ते पटकन असं पकडत नव्हतं. हे बघा आता इकडं पाहू शकताय की खूप प्रयत्नानंतरनं लॅम्प आता आपला पेटत आहे.
गाडी तुटली खाली, वर जातोय का पडतोय खाली काय द्या सोडून.
काय माहिती आता मोकार वरती धरा की वरती हात करून सोड.
अरे अजून वर धर आणि सोड सोड.
आणि मला नाही वाटत जाईल ते, त्यात हवाच भरली नाही नीट.
वर कागद पेटवी.
गेला. हॅपी दिवाळी.
जळालाय कडक.
जालूने सोडला फायनल.
नजर नाही लगे वरून काळा झाला कडक.
अरे जालू फोडला फायनली जालूने.
गेला समुद्रात. काही नको करू, थांब जरा. समुद्र गेला वर.
तो ते तिकडे पडलाय चिवडे. काढलाय काढलाय.
नाही नाही थांब नाही थांब.
अहो व्हिडिओ चालू नाही, ते चालू करा. थांब थांब थांब.
तर मंडळी आम्ही आता हा तिसरा लॅम्प आहे आपला. तर पहिले दोन व्यवस्थित गेले, पण काही वेळ काही वेळापुरता ना कॅमेरा बंद राहिला होता, पटकन लक्षातच नाही आलेलं, त्यामुळं काही शूट झालं नाही. आता हा तिसरा लॅम्प आहे आपला. तर आता सुंदर असा यामध्ये एअर पकडलेला आहे आणि आता चाललेला आहे आपला लॅम्प वरती. खूप सुंदर असं वातावरण झालं होतं आणि गेल्यानंतरचं ना सगळे जे पाहत होते ना त्याची काही मजा वेगळीच होती बरं का. तर फायनली आपला लॅम्प आता वरती चाललेला आहे. पुन्हा एकदा सर्वांना हॅपी दिवाळी.
त्याला काय करायला लागतं माहिती का चिवडे, ते खालचं आहे ना ते चांगलं पेटलं ना हा मग ते ओ यांचं बी चाललंय इकडे बघ.
बघ ना हे किती वेळ पेटतोय अजून.
हे बघ मम्मी,
हे चांगलं गेलं ना.
हा त्यांचं बी एक खराब झालं की.
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जास्त वेळ हवा धरून ठेवायला लागते तेव्हा ते.
त्याला.
ते बघ, ते अजून चाललंय चिवडे तो कापलं. आणि ते हे येल्लो,
आपला बकुडे गेला पार.
आधी येल्लो, नंतर पर्पल आणि पहिले गेलेलं रेड.
सोडा अजून एक. किती राहिले?
संपलंय, तीनच तर होते.
संपले होय. सगळेच आणायचे होते ना. उद्या संध्याकाळी कोण सोडणार आहे?
सोडा घरी जाऊन.
काका म्हणले दोन आहे तिथं. आणायचे होते ना.
एकामेकासोबत चालले ते दोन. बघ ना, कॅमेऱ्यात बरोबर एकत्र कॅप्चर झाले.
जवळ चाललंय हे, त्याला कसं पकडायचं बरं.
ए आलं खाली, अलीकडचं आलं खाली यांचं.
तर काय मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगायचं बरं का. आणि हां, उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बीचवरच्या गमती जमती. तर हा छोटासा व्हिडिओ खास करून तुमच्यासाठी. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.